नमस्कार मित्रांनो, आजच्या आपल्या Aatla Awaj या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आपण आज अशा व्यक्तिमत्वाला भेटतोय या ठिकाणी की आपल्या बाळासाहेबांचा shiv sainik म्हणून कोणी म्हणजे कशा पद्धतीने म्हणजे शिवसेनेला मानणारे असतात किंवा शिवसेनेला पहिल्यापासून बाळासाहेबांचा shiv sainik म्हणून मिरवण्यात ज्यांना कोणी एक स्वाभिमान वाटतो, अशा एका व्यक्तिमत्वाबरोबर आपण आज गप्पा मारणार आहोत त्यांच्या. नमस्कार काका, जय महाराष्ट्र.
नमस्कार, जय महाराष्ट्र.
तुमचं नाव काय?
माझं नाव प्रभाकर विठ्ठल दासरवार.
अच्छा.
मी नांदेडचा, मराठवाडा.
अच्छा ना, अरे वा. तुम्ही साधारण कधीपासून आले मुंबईत?
मुंबईला मी 80ला, 1980ला, 80ला मी 10 वर्ष मुलुंडला होतो.
80ला आले. अरे वा. अच्छा, अरे वा. आल्या आल्या मुलुंडला होतात.
हां, मुलुंडला होतो 92पर्यंत.
अच्छा. हां
तेव्हा इकडं ट्रेन चालू झाली ना, त्यावेळेस मग इकडं आलो.
हां हां
कारण काय मुंबईला असताना परमिट वगैरे मिळत नव्हते मला.
हां हां हां.
तिकडं राशन कार्ड काही नव्हतं ना, दुसऱ्याजवळ राहायचं ना.
अच्छा. हां हां हां. हम्म, हम्म, हम्म.
मग त्याच्यासाठी म्हणलं की नवीन मुंबईमध्ये ठाण्यामध्ये गेलं तर तिकडं परमिट भेटते.
अच्छा अच्छा, त्या शोधात तुम्ही नवी मुंबई गाठली.
हां, नवी मुंबई घातली इकडं.
बरोबर.
आणि तिथं मग माझ्या तिकडे मित्रमंडळ सगळे शिवसेनेचेच होते.
हां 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 हां.
त्याच्यामुळं तिकडं आल्यापासून मग हां त्याच्याच ह्या तिकडं सभेला वगैरे साहेबाचे मला घेऊन जायचे.
तो प्रवास म्हणजे इथे पण त्या ह्याच्यात त्याच गोष्टीमध्ये निगडीत राहिले तुम्ही.
नवीन नवीन असल्यामुळं मला बाळासाहेबचे ते खूप आवडलं छान.
हां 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 हां
म्हणजे आपण बी बरोबर आहे, साहेबासारखंच राहायचं. हे माझ्या मनात एक झालं की बाबा साहेबांनी चांगलं शिकलं असं असं आपण वागायचं.
हां. हम्म, हम्म, हम्म.
मग तेव्हा पण त्या मुलामध्ये राहून मी असं शिकलो आणि इकडं आलो नवीन मुंबईला.
हां हां.
पण त्यावेळेस मला तिथं पण मुलांना पण मला फक्त शिवसैनिक म्हणून वागायला लागले. मग सगळे माझ्यासोबत हा सर हा ओळख होती.
अच्छा, तेव्हा तशीच ओळख, कट्टर शिवसैनिक अशीच ओळख होती.
आणि तिथं हा कायम ठेवले तिथे बरेच.
अच्छा, आणि त्याच पद्धतीची ओळख तुम्ही इथे पण कायमस्वरूपी ठेवलेली आहे. अरे वा.
आता आमची कसं चाळी झोपडपट्टीचा एरिया होता ना, सगळे लोक होते मिक्स.
हां, बरोबर.
म्हणजे नाही असं जे जयभीमवाले ते आम्ही सगळे पोर मित्र म्हणून राहायचं.
हां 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 हां.
दोन्ही शाखा जवळजवळ असं मिळून राहायचं मस्तपैकी.
अरे वा. हां हां हां.
साहेबाचा पण मला चांगलं मानत होते हे लोक.
चांगलं, म्हणजे गुन्ह्या. हां हां हां, बरोबर.
म्हणून हा हा नारा दिला होता.
तेव्हा बाळासाहेबांनी शिवशक्ती आणि भीमशक्तीचा नारा दिला होता आणि त्या अनुषंगाने तुम्ही बरोबर.
आणि त्यावेळेस आम्ही एक झालो होतो मित्र. आमच्या एरियामध्ये ना आम्ही असं मस्त म्हणून राहायचं.
हां हां. अरे वा.
आणि कुठं जरी गेलं तर असं जय महाराष्ट्र म्हणलं की असं वजन पडायचं ना, माणूस खालीवरून तो हे करायचा, हिचं अभिमानाने वाटायचं.
हां हां हां, बरोबर. आणि छाती पण अभिमानाने फुलत असेल.
अरे वा म्हणलं, नावानं आपल्याला साहेबाचे एवढे करतात ते माणसाला कसं उत्सुकता वाढली, वाफे वाटायचा मला.
हां हां, बरोबर. म्हणजे नक्कीच तेव्हा शिवसेनेमध्ये असल्याचा अभिमान वाटत आहे फार.
कुठे गेलं तिथं ना चांगलं हे वाटायचं मला, खूप वाजा झाला.
हम्म, हम्म. अरे
म्हणून म्हणलं नाही, म्हणलं साहेबाचा विचार आपण आहेत ना, हेच आपला झेंडा आपला हात पकडायचा मरेपर्यंत.
हां हां
म्हणलं आपली मातोश्री सोडायची नाही.
हां हां.
मग सत्तेसाठी म्हणून नाही, आपल्याला साहेबांसाठीच राहायचं, आपण साहेबांची सेवा करायची.
हा, एक बाळासाहेबांचा कट्टर शिवसैनिक म्हणून हीच आपली ओळख.
शिवसैनिक म्हणून हे ओळख आहे. आज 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 जे मला मानत होते ना, ते आता दुसरीकडे गेलेले आहेत, ते आता माझ्यासमोर असं बघत नाहीत.
बरोबर. हा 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 हा.
पण माझी इज्जत एवढीच आहे ना, या साहेबांनी एवढीच आपल्याला दिलं ना, तेच बरं.
नाही नाही, नक्कीच. आज जो धागा आहे की आणि एक तुम्ही म्हणजे एक मित्रांनो तुम्ही बघत असाल, आम्ही लहानपणापासून या काकांना बघत आलेलो आहे.
हा हा.
यांची जी रिक्षा धावते या आपल्या नेरूळ, जुईनगर, वाशी परिसरामध्ये, नवी मुंबई परिसरामध्ये, आणि एक वेगळ्या पद्धतीची छाप त्यांच्या एक एकंदरीत व्यक्तिमत्वावर दिसून येते. त्याचं कारण असं की त्यांची एक हेअरस्टाईल पण तुम्ही बघत असाल एखाद्या, म्हणजे त्याची पण एक कथा आहे, ते गोष्ट आहे, ते त्यांच्याच तोंडून सांगतील. तर सांगा ना काका, त्या मागची काय गोष्ट आहे केसाची हेअरस्टाईल तुमची जी आहे?
<laughs> केसाची म्हणजे साहेब, माझं मी पिक्चरचा मला तर खूप डान्स करायला मला खूप आवडत होता.
अच्छा, पण ही मला वाटते जवळजवळ मिथुनदाशी जरा हेअरस्टाईल मिळती जुळती आहे.
हा. हा. <laughs> त्याचीच आहे. माझा मुलुंडला मित्र आहे ना, तो कापते तसं.
हा, अच्छा, बघा तर ही खासियत आहे दादांची, म्हणजे एवढ्या त्या पद्धतीने हेअरस्टाईलवर त्यांचा हेअरस्टाईलिस्ट मुलुंडचा आहे आणि खास केस कापण्यासाठी ते नवी मुंबईतून मुलुंडला फक्त केस कापण्यासाठी जातात.
मी आता बी इथून मुलुंडला केस कापून येतो गाडी घेऊन जाऊन. <laughs> हा. ते हा. हो.
म्हणजे तुम्हाला कळू शकतं मित्रांनो की कशा पद्धतीचं त्यांचं एक जजमेंट आहे आणि किंवा एक त्या मिथुनदा प्रती पण एक आदर आहे किंवा एक खरोखर फॅन असावा तर असा, आणि एक म्हणून त्याच्या याच्यामध्ये तुम्ही ती हेअरस्टाईल ती कायमस्वरूपी ठेवलेली आहे.
हा. ते कायमची ठेवली.
अच्छा
आणि मला आज ह्या स्टाईलवर जुने कधी लोकांना येत माझ्या केसावर ओळखतात.
अच्छा, हा हा हा, फक्त हेअरस्टाईल ती एवढ्या वर्ष आहे तशी.
हा, बाबा हा तूच आहेस म्हणून, हा आज आहे म्हणून. कारण का नसता मी बारीक केलं असतं ओळखले नसते लोक.
हा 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 हा
म्हणजे नाव काय, अरे म्हणलं हा प्रभाकर आहे ना, केसाची स्टाईल आहे तसंच आहे, असं होते ते.
हा, आहे तशीच. अच्छा, क्या बात आहे. म्हणजे एवढ्या वर्ष त्यांची ती हेअरस्टाईल पण जसून तशी आहे, त्यामुळे पण यांना ओळखलं जातं.
हम्म.
तर मला का एक दुसरं एक सांगा, एक भगवा झेंडा नेहमी आपण बघतो तुमच्या रिक्षाच्या मागे, त्याचं काय कारण आहे, म्हणजे तो सतत का असतो तुमचे
हा. सतत म्हणजे साहेब, मी साहेबांच्या प्रोग्रामला झेंडा घेऊन फिरायचं.
फक्त? हा
हा, प्रोग्रामला म्हणजे काय आता लावायचं म्हणजे असा नंतर कधी शिवजयंती म्हणा, ह्याला त्याला साहेबाच्या जयंतीला ते असं इकडे साईडला बांधून लावायचं आणि नंतर काढून ठेवायचं.
हा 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 हा
पण मला त्यावेळी म्हणजे साहेबाचा फोटो वगैरे नव्हता रिक्षाचा, फक्त मी झेंडा लावायचा नंतर काढून ठेवायचा असं होता.
हा हा हा
ज्यावेळेस मग उद्धव साहेब मुख्यमंत्री झाले, आम्ही त्याच्या सभेला गेलो होतो.
हा हा
मग नंतर मग चांगलं व्यवस्थित चाललं होतं.
हा
नंतर मी माझी गाडीचं काम करायला घेतलं तेव्हा साहेबावर असा प्रसंग आला, त्या साहेबाला मंत्रिपद सोडावं लागलं आणि आपल्या लोकांनी साथ सोडल्यामुळं पण असं झालं की नंतर मग मला पण वाईट वाटलं एकदम, की असं व्हायला नाही पाहिजे होतं, आज शिवसेना फुटली नाही पाहिजे, आज आपण shiv sainik आहोत कट्टर.
हा हा लागलं. हा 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 हम्म, हम्म, हम्म. हा. मग एक ती आठवण म्हणून तुम्ही हा झेंडा नेहमी
हां, आठवण म्हणून आज म्हणून लोक म्हणायचे ना शिवसेना संपली संपली नाही, हे झेंडा मी फिरतो ना की हा शिवसेना आहे, त्या आहे तो शिवसैनिक जिवंत आहे साहेबांचा, साक्ष देण्यासाठी मी माझं ती इच्छा पूर्ण करतो.
हा हा. अच्छा, तर हा जो झेंडा, हा जो फडकता झेंडा आहे ते, अच्छा, ती साक्ष देण्यासाठी तुम्ही तो याच्यामध्ये, वा, खूप छान आहे.
हां,
मित्रांनो, हा झेंडा लावण्यामागचा म्हणजे यांना कुठल्याही गोष्टीची म्हणजे एक कॉलर टाईट करायची नाही किंवा कुठल्याही श्रेय यांना घ्यायचं नाहीये.
नाही
यांना फक्त एक बाळासाहेबांचा शिवसैनिक, धगधगता शिवसैनिक आज रस्त्यावरही अजूनही आहे, त्याची साक्ष देण्यासाठी म्हणून हा भगवा झेंडा ते रिक्षाला कायमस्वरूपी त्यांनी लावलेला आहे.
आहे लावले
खूप छान. कुठला असा प्रसंग आलाय तुमच्या जीवनामध्ये की शिवसेनेबद्दल तुमचं प्रेम अजून जरा जास्त वाढलंय?
नाही.
जरा एक दोन शब्दात.
मला कसं माहिती आहे का, मला शिवसेनेकडून मला काय नाही, मी साहेब काय म्हणते आपलं मेहनत करा, पोट भरा आणि बाकी राजकारण करून बाकी करा. पण मी तेच केलेलं आहे, साहेबाचं ऐकलं तर आपलं मेहनत करायचं, कुणाकडे पैसे मागायचे नाही, मेहनतीवर सगळं करून मी केलेलं आहे आवडीनं माझ्या.
बरोबर. 80% समाजकारण, 20% राजकारण या तत्वानुसार तुम्ही केलेलं.
हां, सारखं हां राजकारण असं पहिले घर आणि मुलं बाळं सांभाळून बाकी बाकी हे करायचं.
क्या बात, क्या बात आहे.
हां,
दादांचं एका कौटुंबिक याच्याबद्दल आपण जाणून घेऊया. तुम्हाला मुलं किती?
एक मुलगा एक मुलगी.
अरे वा. आणि शिक्षण काय त्यांचं आता चालू आहे?
त्यांचा मुलगा कॉम्प्युटर इंजिनियर आहे LNTमध्ये, सॉफ्टवेअर इंजिनियर आहे.
क्या बात आहे. अच्छा
मुलगी MSc झालेली आहे, तिचं लग्न झालेलं आहे, ती आता हैदराबादला आहे सध्या.
अच्छा, अरे वा, छान. म्हणजे हे पूर्णपणे तुम्ही जो संसाराचा गाडा हाकला या आपल्या रिक्षावरच, म्हणजे ही धन्नोच तुमची थोडक्यात.
ह्याच्यावरच सगळं तेच करून केलं. हे पहिल्यापासून माझे.
हा, <laughs> छान छान छान. आणि का काय हे सगळं होत असताना दोन गट जेव्हा पडले तेव्हा कुठेतरी दुःख झालं असं?
खूप दुःख झालं वाटलं, दुःख झालं, पण काय करणार आहे आता. आम्ही सुद्धा म्हणतो, मी घरी पण सांगतो, कोणी पैसे देऊन तर घ्यायचं नाही, कोणाला मत द्यायचं नाही, पैसे मागायचं नाही. म्हणजे घरी हा दिलेलं आहे, मी घेणार नाही आणि घ्यायचं नाही, कोणाची घ्यायची नाही.
ही शिकवण तुम्ही देताय.
आता म्हणजे कसं ते फंड असतात ना लेडीजचे वगैरे, त्यांनी बी देतात ना प्रत्येकाचे पैसे, म्हणलं आलं तर घेऊ नका, घ्यायचं नाही म्हणलं कोणाचे.
हा.
आपण आपण मेहनत करतो, पोट आपल्याला दिलं ना बस झालं, त्याच्यात समाधान.
मेहनत करतो बस, मेहनतीवर विश्वास आहे.
हां, त्याच्यावरच हा करताय, त्याच्यात खायचं.
तेच एवढी 40 वर्ष झाले तुम्ही मेहनत करताय आणि त्या याच्यावर तुम्ही सगळं हे करताय, बरोबर.
त्याचे किती हा आणि करोड नाही, मला मला जर करोड रुपये दिले तर मी मत देणार नाही. मी असं आहे, आम्ही विकणारे नाही.
असं स्वाभिमान मला वाटतं, असा स्वाभिमान आजच्या मितीला प्रत्येक मतदाराने जर ठेवला, तो भले कुठल्याही पक्षातून ठेवू द्या, पण असा स्वाभिमान ठेवून जर तुम्ही खरोखर हे तर ह्या किती याच्यामध्ये वाटप पैशाचं झालं तरी एक चांगला सर्वसामान्य आणि काम करणारा उमेदवार निवडून येण्यात निश्चित मदत होईल या अनुषंगाने इथं वाटतं.
हां हां, आम्ही विकणारे नाही. हां, आपलं मत हां,
आणि जेव्हा आता दोन्ही ठाकरे बंधू उद्धव साहेब राजसाहेब एकाच व्यासपीठावर आले तेव्हा कसं वाटलं, आनंद वाटला तेव्हा?
एकदम खूप एकदम आनंद झाला, खूप आनंद झाला.
खूप आनंद आला ना? म्हणजे खूप वर्षापूर्वीचं स्वप्न खरं झाल्यासारखं वाटलं.
ते साहेब पैसे हे स्वप्न खरं झालं असं वाटलं आणि खूप आनंद झाला.
अच्छा,
कारण का मी जाऊ बी शकलो असता तिथं, पण त्या दिवशी नाही नाही काम नाही, माझा भाऊ वारला होता तेव्हा मी गावाला होतो.
हां, काही कामा नाही. हो हो हो, हां हां
म्हणजे वारून 8 दिवस झाले होते.
हां,
मी सगळं TV लाईव्हवर मोबाईलवरच बघत होतो.
अच्छा, तिथे अपडेट घेत होतात.
आपण माझी मुलं इकडे मित्रमंडळी आहेत ना, सानपाडा स्टेशनला आहेत मित्रमंडळी.
हां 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 हां, तुम्ही नाही ते असा प्रसंग नसता तर तुम्ही निश्चित स्वरूपामध्ये भगवा झेंडा घेऊन तुम्ही तिथे पुढे असता.
हां हां, पोरं गेले होते ना, नाही माझे गेले होते ना मित्र इथले.
अच्छा, हां हां हां,
आम्ही नेहमी जातो ना, सानपाड्यातले आहेत ना रिक्षावाले, आम्ही नेहमी जातो.
क्या बात है.
हां, तो त्यांनी मला फोन केले, मी असं असं भाऊ एक्सपायर झाला आणि तुम्ही जा, कारण का 13 दिवस कुठं जाता येत नाही, सगळं कार्य करावं लागतात म्हणलं.
बरोबर, हां हां,
खूप आनंद झाला, कारण का माझा मित्र गावचा तो विधानसभा अध्यक्ष आहे मुखेड तालुकाचा, तो त्याला 5 भेट तो गेला होता, आला होता.
अरे वा, हां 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 हां,
पण माझ्या इथं प्रसंग झाल्यामुळे तो मला भेटून गेला.
ते तुम्हाला नाही इच्छा असून पण नाही जातात.
मी चाललो, कारण का तो इथं आला ना
हां, एक जाता कसं म्हणजे ह्या ठाकरे बंधूंची उद्धव साहेब आणि राजसाहेब निवडणुकीमध्ये युती व्हावी असं वाटतं मनापासून तुम्हाला?
हो खूप वाटतं. युती झाली तर खूप छान आहे, खूप आनंद आहे. आणि कसं आपले मराठी मतं वेगळे होणार नाहीत, एक गट्टा मोठा राहील आपले, तर तो विभाजन होणार नाही, त्याच्यात थोडा फरक पडेल आणखी.
हां, मतांचं विभाजन होणार नाही. की बाबा आताच्या एक सर्वसामान्य शिवसैनिकाला, आपण कुठल्याच गटाचा उल्लेख नाही करत आहे, एक सर्वसामान्य शिवसैनिकाला तुम्हाला काय सांगावं असं वाटतं मनापासून, त्याच्यावर काय बोलणार तुम्ही?
म्हणजे शिवसैनिक हे कसं साहेबाचे जे शिवसैनिक आहेत ते आपलं साहेबाच्या मातोश्रीची निष्ठा ठेवून साहेबासोबत राहायचं, असं जसं मी राहतो तसं, एवढीच इच्छा आहे.
हां,
माझं एक निष्ठा माझी आहे, मी कोणालाही बोललं ना म्हणतो मी मरेपर्यंत मी बाबा सोडणार नाही.
हां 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 ना, म्हणजे एक म्हणजे तुम्हाला हे कोणी बोलायला प्रेशराईज केलेलं नाही, हे तुमच्या तुम्ही उत्स्फूर्त मनाने आणि जे जेवढं तन मन धनाने वाटतं ते तुम्ही करताय आणि ते तुमच्या कृतीतून दिसतंय याच्यामध्ये ना, खूप चांगलं आहे.
हां हां, केलं नाही. हां हां, हो, हां वाटत करतो, हो दिसते. हां हां
म्हणजे आपण म्हणतो की कोणी काय दिलं काय आणि काय याच्यामध्ये हे दिलं, पण हे तुमच्याकडे बघून वाटतं की खरोखर की काय बाळासाहेबांनी काय घडवलं तर हे असे शिवसैनिक घडवले, हे असं स्वाभिमानाने इथे यावेळेस बोलता येईल आपल्याला.
हां, काय नाही नाही काय नाही. आणि कोणाला हां, स्वाभिमानानं जगात. हां,
तर मित्रांनो, तुम्ही बघतच असाल की अशा पद्धतीचं काकांचं आपलं जे काय आहे ते त्यांनी त्यांचं मनोगत इथे व्यक्त केलेलं आहे. शिवसेनेप्रती काय त्यांना वाटतंय एवढ्या त्या पद्धतीने त्यांनी आपलं मनोगत Aatla Awaj ओळखून त्यांनी त्या पद्धतीने आपल्या समोर ते व्यक्त झालेत. आणि काका खूप खूप धन्यवाद, तुमचं असं शिवसेने प्रेम तुमचं असंच वाढत राहो, तुम्हाला याच्यासाठी दीर्घायुष्य लाभो आणि असे समाजकार्य तुमच्या हातून घडत जावो.
जय
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय जय महाराष्ट्र.